आणि ह्याच बरोबर ह्या कार्यक्रमाचा सगळ्यात मानाचा मानबिंदू असलेला असा हा पुढचा आपला पुरस्कार शुभांगी कुलकर्णी यांना M C A Lifetime Achievement Award दोन हजार चोवीस. शुभांगी कुलकर्णी या इंडिया कॅप्टन, टेस्ट आणि वन डे इंटरनॅशनलसाठी राहिलेल्या आहेत. Arjun Award winner, current B C C I Apex Council member, I C C representation for women cricket. एवढ्या सगळ्या त्यांच्या मानबिंदूत आज आपण सुद्धा त्यांचा पुरस्कार करून अजून एक त्यांना मानांकन देतो आहोत. Shubhangi Kulkarni M C A Lifetime Achievement Award दोन हजार चोवीस. जोरदार टाळ्यांनी आपण त्यांचं स्वागत करूयात. नारी शक्तीचं इथे खऱ्या अर्थानं प्रदर्शन होताना आपल्याला दिसतं आहे.